महाकुंभमेळा हिंदू धर्मात सर्वात मोठा आणि पवित्र सणांपैकी एक आहे. यावेळी साधू संत गंगा, यमुना आणि सरस्वतीसारख्या पवित्र नदी संगमात स्नान करण्यासाठी येतात. असं म्हटलं जातं की देवता आणि दानवात अमृत कलशावरून युद्ध झालं तेव्हा अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडलेले. ते थेंब जिथे पडलेले त्या चार ठिकाणांवर कुंभमेळे भरू लागतात. महाकुंभात नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात. कुंभमेळ्यात स्नान केल्याने सर्व देवतांचा आशीर्वाद मिळतो अशीही मान्यता आहे. कुंभमेळ्याला सध्या प्रयागराजमध्ये सुरुवात झाली आहे. नागासाधूंशिवाय कुंभमेळ्याची कल्पनाही करता येत नाही. पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील या कुंभमेळ्यात सहभागी होतात. भारतात पुरुष आणि महिला नागासाधूंची एकूण संख्या पाच लाखाहून अधिक आहे. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थ दरम्यान नागासाधू बनण्याची प्रक्रिया सुरू होते. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे भव्य महाकुंभ मेळ्याला काही दिवसांपूर्वी सुरुवात झाली आहे आणि हा कुंभमेळा सव्वीस फेब्रुवारी रोजी संपणार आहे. या दरम्यान साधारण चाळीस कोटी भाविक गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या त्रिवेणी संगमात पवित्र स्नान करण्यासाठी सहभागी होतात. महाकुंभात नदी संगमात पवित्र स्नान करण्यासाठी दूरदूरवरून मोठ्या संख्येने संत, ऋषी आणि भक्त येतात. प्रत्येक वेळी कुंभमेळ्याला येणाऱ्या लोकांमध्ये नागासाधू आकर्षणाचा केंद्रबिंदू असतात. नागासाधूंशिवाय कुंभमेळ्याची कल्पनाही करता येत नाही. कुंभमेळ्यात अघोरी आणि नागासाधूंबद्दल नेहमीच चर्चा होते. नागासाधूंचा पोशाख आणि त्यांच्या खाण्याच्या सवयी सामान्य लोकांपेक्षा पूर्णपणे वेगळ्या असतात. विशेष बाब म्हणजे पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील असतात. महिला नागासाधू देखील आपले जीवन पूर्णपणे देवाला समर्पित करतात आणि त्यांचे देखील जग खूप वेगळे आणि विचित्र असते. महिला नागासाधू कशा बनतात, त्या कुठे राहतात, त्या काय करतात, काय खातात, त्यांचे नियम काय आहेत, चला जाणून घेऊया. बहुतेक लोकांना नागासाधूंच्या रहस्यमय जगाबद्दल माहिती असतं, परंतु महिला नागासाधूंचे आयुष्य थोडे वेगळे असते. महिला नागासाधू कौटुंबिक जीवनापासून दूर असतात. त्यांचा दिवस पूजेने सुरू होतो आणि पूजेनेच संपतो. एका महिला नागासाधूचे जीवन अनेक अडचणींनी भरलेले असते. त्यांना बाहेरच्या जगात काहीही रस नसतो. त्यांनी सगळ्या मोहाला त्यागलेलं असतं. एखादी महिला नागासाधू झाल्यानंतर इतर सर्व साधू आणि साध्वी तिला माता म्हणतात. माईबडामध्ये महिला नागासाधूंचा समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा म्हणतात. नागा ही ऋषी आणि संतांमध्ये एक उपाधी आहे. साधूंमध्ये वैष्णव, शैव आणि उदासी पंथ आहेत. या तिन्ही पंथांचे आखाडे नागासाधू निर्माण करतात.
पुरुष नागासाधू नग्न राहू शकतात, परंतु महिला नागासाधूंना नग्न राहण्याची परवानगी नसते. पुरुष नागासाधूंमध्ये दोन प्रकारचे नागासाधू असतात, कपडे घातलेले आणि दिगंबर म्हणजे नग्न. परंतु दुसरीकडे सर्व महिला नागासाधू वस्त्र परिधान करतात. महिला नागासाधूंनी कपाळावर टिळक लावणे बंधनकारक असते, परंतु त्या फक्त एकच भगवा रंगाचा कापड घालतात जो शिवलेला नसतो. त्यांच्या या पोशाखाला गंटी असं म्हणतात. महिला नागासाधू बनण्याची प्रक्रिया खूप कठीण असते आणि त्यांचे जीवन देखील खूप कठीण असते. नागासाधू होण्यासाठी महिलांना कठोर परीक्षा द्याव्या लागतात. नागासाधू आणि संन्यासी बनण्यासाठी आधी दहा ते पंधरा वर्ष कठोर ब्रह्मचर्य पाळावे लागते. दरम्यान एखाद्या गुरुला खात्री द्यावी लागते की ती स्त्री नागासाधू बनण्यास पात्र आहे आणि तिने स्वतःला देवाला समर्पित केलंय. यानंतर फक्त गुरुच त्यांना नागासाधू बनण्याची परवानगी देऊ शकतात. नागासाधू बनण्यापूर्वी महिलेचे भूतकाळ पाहिले जाते की देवाला समर्पित आहे की नाही आणि नागासाधू बनल्यानंतर ती कठीण साधना करू शकेल की नाही वगैरे. तसेच नागासाधू बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणी पिंडदान करावं लागतं आणि तिचे मुंडनही केले जाते. मुंडन केल्यानंतर महिलेला नदीत अंघोळ करायला लावली जाते आणि त्यानंतर महिला नागासाधू दिवसभर देवाचे नाव घेते. पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील भगवान शिवाची पूजा करतात. सकाळी ती ब्रह्ममुहूर्तावर उठते आणि भगवान शिवाचे नाव घेते आणि संध्याकाळी ती भगवान दत्तात्रयाची पूजा करते. जेवणानंतर ती पुन्हा भगवान शिवाचे नाव घेते. भिक्षू झाल्यानंतर महिला नागासाधू बनण्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचण्यासाठी सुमारे दहा वर्ष लागू शकतात. नागासाधू मुळा, फळे, औषधी वनस्पती आणि अनेक प्रकारच्या झाडांची पानं खातात. पुरुष नागासाधूंप्रमाणे महिला नागासाधू देखील तेच खातात. कुंभमेळ्यादरम्यान पुरुष नागासाधूंप्रमाणे महिला नागासाधू देखील शाही स्नान करतात. महिला नागासाधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्यांची देखील व्यवस्था केली जाते. पुरुष नागासाधूंचे स्नान केल्यानंतर महिला नागासाधू नदीत स्नान करायला जातात. आखाड्यातील महिला नागा साध्वींना माई, अवधूतानी किंवा नागिन असं म्हणतात. तुम्हाला महिला नागासाधूंच्या जीवनशैलीबद्दल माहिती होती का? जर नाही तर ही माहिती ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.